श्रोते हो नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत संध्या साठे जोशी लिखित वाढदिवस ही भयकथा. राहशील ना एकटी? सतराव्यांदा की अठराव्यांदा नवऱ्याने विचारलं. राहीन की, यापूर्वी नाही का किती वेळा राहिली आहे? माहिती आहे, पण आज पाऊस खूप पडतोय, लाईट पण गेलीत. बघ, नाहीतर मी रद्द करतो माझं जाणं. नको, जा तू, मी राहीन एकटी. आणि अंगणात वीर आहे ना, कोणी आलं तर तो भुंकेलच. तू अजिबात काळजी करू नको. तिने इतकं बजावल्यावर शेवटी तो घराबाहेर पडला. तिन्ही सांजा झाल्याच होत्या. तिने देवासमोर दिवा लावला. घराची सगळी दारं नीट बंद करून घेतली. आज नवरा जेवायला नसल्यामुळे स्वयंपाकाला दांडी मारायचं तिने आधीच ठरवलं होतं. आपण काय बरं खावं, धिरडं की थालीपीठ? शेवटी दूध गूळ पोहेच तिने फायनल केले. गूळ दुधात विरघळायला टाकला, पोहे भिजवून ठेवले. आता आयत्या वेळी एकत्र कालवले की झालं. लाईट गेलेले असल्याने घरात एक दोन ठिकाणी तिने कंदील लावून ठेवले. आणखी एक कंदील पडवीतल्या झोपाळ्यावर ठेवून ती लायब्ररीतून आणलेलं पुस्तक वाचत तिथेच बसली. गावाच्या टोकाला त्यांचं हे एकच घर, पण सवयीने एकटेपणा जाणवायचा नाही. अगदीच नाही म्हणायला बिरबलाच्या गोष्टीतल्या कंदिला इतपत आधाराला समोरच्या डोंगरावर एक घर होतं. जोरात हाक मारली तर ऐकू जाईल इतक्या अंतरावर. बराच वेळ झाला, लाईट यायचं काही चिन्ह नव्हतं. पावसाचा जोर मात्र वाढत चालला होता. पोहे खाऊन घ्यावे आणि झोपायला जाण्यापूर्वी एकदा गाय वासराला खायला घालावं म्हणून कंदील घेऊन ती गोठ्यात गेली. गाय वासराला खायला घातलं. गायीने मोठमोठ्या डोळ्याने तिच्याकडे बघितलं, तिचा हात चाटला. आपण कुठे एकटे आहोत, ही आहे की सोबतीला, तिने परत एकदा स्वतःला बजावलं. झोपायला जाण्यापूर्वी तिने सहज म्हणून समोरच्या डोंगरातल्या घराकडे बघितलं. एव्हाना तिथेही सगळं चिडीचूप झालेलं असायला हवं होतं, पण नाही. तिथे तर माणसांची चाहूल दिसत होती. ती बघते बघते तेवढ्यात दोन गाड्याही तिथे आलेल्या दिसल्या. ओटीवर आठ दहा माणसं तरी वावरताना दिसत होती. मध्येच दबक्या स्वरात कोणीतरी रडतंय असा तिला भास झाला. तेवढ्यात वरांड्यातील वीरने पण सूर लावला. काही अघटित तर घडलं नसेल ना? आणि असेल तर कोणाच्या बाबतीत? समोरचं घर गावात कृष्णा आजीचं घर म्हणून ओळखलं जायचं. कृष्णा आजी सुईण होतीच, पण बाळ बाळंतिणीला मॉलिश करण्याचं काम पण ती करायची. गावातल्या सगळ्या घरातून कृष्णा आजीचा मुक्त वावर असायचा. हिची दोन्ही मुलं हॉस्पिटलमध्ये जन्माला आली, पण पुढे आंघोळी घालणं, शेकशेकडी सगळं कृष्णा आजीने केलं. आत्ता कोणाकडे बाळंतीण अडली म्हणून कृष्णा आजीला बोलावलं बोलवायला तर कोणी आलं नसेल. पण हल्ली ती थकली होती. सुईणीचं काम करणं तिने बंद केलं होतं. शिवाय गावात हॉस्पिटल झालं असताना तिकडे जायचं सोडून हिच्याकडे कोण येईल? कृष्णा आजीलाच तर काही झालं नसेल ना? दोन दिवसात अंगणात वावरताना दिसली नव्हती. दोन दोन गाड्यातून माणसं आली आहेत म्हणजे नक्कीच कृष्णा आजी गेली असणार. जसजसा ती विचार करीत होती तसतशी तिची खात्रीच पटली की कृष्णा आजी गेली.
संध्याकाळी मारी शूरपणे ती नवऱ्याला मी एकटी राहीन म्हणली खरी, पण आता मात्र तिला खूप भीती वाटू लागली. कृष्णाआजी गेली असेल तर आपण अंत्यदर्शनाला गेलं पाहिजे. नवरा असता तर गेलोच असतो आपण. पण आत्ता एकटीने शक्य नाही. जरी ते घर दिसताना समोर दिसत असलं तरी तिथे जायला एक किलोमीटरचा वळसा होता. खूप अस्वस्थपणा आला तिला. पावसामुळे समोरचं अगदीच अंधुक दिसत होतं, पण माणसं इकडे तिकडे वावरताना कळत होती. पुन्हा एकदा रडण्याचा आवाज कानावर आल्यासारखा वाटला. तो आवाज आल्यावर पुन्हा वीरनेही सूर लावला. कोणी गेलं की कुत्र्यांना तो आत्मा दिसतो म्हणे, म्हणून ते असे विव्हळल्यासारखे ओरडतात. कुठेतरी वाचलेलं नेमकं आत्ताच तिला आठवलं आणि आणखीनच भीती वाटू लागली. घरात घरात येऊन अंथरुणावर पडली खरी, पण झोप काही लागेना. रामरक्षा म्हणायचा प्रयत्न केला तर ती सारखी खंडित होऊ लागली. पूर्णच होईना तेव्हा तोही नाद सोडला. मध्येच डोळ्यावर झापड यायची, पण कृष्णाआजीची विविध रूपं सारखी डोळ्यासमोर येऊन झापड उडायची. एकदा तर ती घरात वावरते, डिलिव्हरीनंतर आपल्याला तेल मॉलिश करायची तसं करते असा भासही झाला. आता समोरून भजनाचे अस्पष्टसे आवाज येऊ लागले. नक्कीच प्रेत जागवतायत. एरवी दूरवरून येणारे भजनाचे सूर किती गोड वाटतात कानाला, पण आता मात्र तेच सूर तिची भीती वाढवीत होते. कधी कोण जाणे, पण तिला झोप लागली. जाग आली ती दारावर मारलेल्या थापांमुळे. ती धचकून उठली. उशाजवळचं घड्याळ बघितलं तर सहा वाजले होते. बाहेर अंधुकसं दिसायला लागलं होतं. पण एवढ्या सकाळी कोण आलं असेल? डोळ्यावर झोप घेऊनच तिने दरवाजा उघडला. दारात साक्षात कृष्णाआजी उभी होती. गुलाबी रंगाची नवी साडी, नाकात नथ आणि डोक्यात शेवंतीची वेणी. खूप कथांमधून तिने वाचलं होतं, पिक्चरमधून बघितलं होतं की मेलेल्या व्यक्तीचा जिच्यावर खूप जीव असतो अशा व्यक्तीला ती शेवटचं सदेह भेटायला येते. पण पिक्चरमध्ये बघायला किंवा कथेत वाचायला ठीक, पण हे प्रत्यक्ष स्वतःच्या बाबतीत? एक किंकाळी फोडून ती बेशुद्ध झाली. जाग आली तेव्हा ती तिथेच दारात पडलेली होती आणि कृष्णाआजी तिच्या तोंडावर पाणी मारून तिला शुद्धीवर आणायचा प्रयत्न करीत होत्या. भूत भूत, धावा, वाचवा अशी एक जोरदार किंकाळी मारण्यासाठी तिने तोंड उघडलं. ए बाय, उठ, जाबडलीस वाटतं. मला बघून वरडाय काय झालं? रात्रीची झोप झाली नाही काय? एकटीच आहेस काय घरात? बायका कुठं गेला? कृष्णाआजी एका मागोमाग एक प्रश्न विचारित होती. तू तू जिवंत आहेस कृष्णाआजी? म्हणजे काय? मला काय धाड भरले?
मग रात्री त्या गाड्या आल्या तुमच्या दारात, भजनाचे आवाज पण ऐकू येत होते, कोणीतरी रडत पण होतं. मला वाटलं. कृष्णाआजी हसायला लागली. अगो बाय, काय सांगू, आमच्या पोरांची कायच्या बायस तरा. कोणास ठाऊक मी कधी जन्मले ते. पण पोरा म्हणाली, आये तू पच पंच्याहत्तर वर्षाची झालीस, तुझा बर्थडे करणार. थोरल्या ल्योक आला, थोरली लेक आली, त्यांची पोराबाला, इथल्या पोरांचं भजनी मंडळ, काय विचारू नको. पोरांनी अचानक ठरविलं म्हणून रात्रीचा उशीर झाला यायला. मोठा केक पण आणले नव्हता. कृष्णाजी आनंदाने खुदू खुदू हसत होती. पण मग रडत कोण होतं? ती शहरातली नातवंड, त्यांना सवय नाही ना लाटी द्यायची, मग लागली रडाया. आता तिलाही हसू येऊ लागलं. तरी तेवढ्यातल्या तेवढ्यात तिने कृष्णा आजीच्या पायाकडे बघून घेतलं. सरळच दिसत होते. पण मग इतक्या सकाळी इकडे काय करतेस तू? हे नक्की भूत नाही ना ही खात्री करून घेण्यासाठी तिने विचारलं. तीच गो नातवंडा, आता उठली की कोणाला चाय कॉप्या, ता काय बोरमिटा का काय ता लागल. आमच्यासारखी कोरी चाय थोडीच पितात ती. दूध काढ गायचा, मला घोटभर चाय करून दे आणि या तांब्यात मला वायस दूध दे. नि नाश्ता करशील तेव्हा हा केक खा. खांबाशी ठेवलेला डबा दाखवत ती म्हणाली. गोठ्यात जाऊन तिने दूध काढलं, चहा करून स्वतः घेतला, कृष्णा आजीला दिला. कृष्णा आजीला चांगलं तांब्या भरून दूध दिलं. कृष्णा आजी गेली. पाठमोऱ्या कृष्णा आजीकडे बघत ती स्वतःला बजावत होती. भयकथा वाचणं जरा कमी करायला हवं. उगाच डोकं काहीतरी अचाट विचार करत राहतं. नाश्त्यासाठी पोहे करावे की शिरा? रात्रभर तसं जागरणच झालं होतं. रात्री जागरण झालं की शुगर लेवल कमी होते म्हणून सकाळी उठल्यावर काहीतरी गोड खावं असं तिने कुठेतरी वाचलं होतं. अनायसे कृष्णा आजीने आणलेला केक होताच. डबा उघडून एक तुकडा तोंडात टाकणार एवढ्यात नवरा आलाच. ठीक आहेस ना? झोप लागली ना नीट? तो विचारत होता. तिकडे दुर्लक्ष करून ती हसत हसत त्याला सांगायला लागली, काय गंमत झाली माहिती आहे का? गंमत राहू दे, मला पटकन चहा करून दे, आपल्याला लगेच समोर जायला हवं. समोरची कृष्णा आजी रात्री गेली. काल तिची सगळी पोरं जमली होती. रात्री बारा वाजता तिचा वाढदिवस साजरा करणार होते, पण त्याआधीच गेली ती. आत्ता सकाळी नेतील तिला. आवर लवकर, आपल्याला जायला हवं. नवरा तिला घाई करत होता. ती मात्र काहीच कळत नसल्यासारखं हातातल्या केकच्या तुकड्याकडं बघत होती. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.